छत्रपती संभाजीनगर येथे जननायक कर्पुरी ठाकूर यांची 100वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच यावेळी भारत सरकारने कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न पुरस्कार दिल्याबद्दल सुद्धा मोठा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांना फटाके वाजवून त्यांचा आनंद व्यक्त केला. हा कार्यक्रम छत्रपती संभाजीनगर येथील संत सेना भवन N12 येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी विविध संघटनेचे तसेच OBC संघटनेतील विविध पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की भारतामध्ये कोणत्याही व्यक्तीला महान होण्यासाठी मरणाचीच वाट पाहावी लागते आणि कर्पुरी ठाकूर यांच्याबद्दलसुद्धा तेच झालेलं आहे. त्यांना मरणोत्तर भारतरत्न हा पुरस्कार भारत सरकारने दिलेला आहे. परंतु ही एक OBCमधील मागासवर्गीयामधील ही एक शोकांतिका आहे. तर काही वक्त्यांनी असंही सांगितलं की भारत सरकारने जो काही पुरस्कार दिलेला आहे तो त्यांच्या कार्याचा गौरव आहे. त्यांनी घेतलेले अल्पकाळामध्ये दीर्घ मुदतीचे जे काही निर्णय घेतले त्या त्यांचा परिणाम आहे. आज आरक्षणावरून जे काही झगडा चालू आहे तो झगडा त्यांनी त्याच वेळेस मिटवला होता, परंतु महाराष्ट्राची शोकांतिका आहे की अजूनही तो आरक्षणाचा झगडा चालू आहे. यावेळी महाराष्ट्र नाभिक महामंडळ मागील 5 वर्षापासून कर्पुरी ठाकूर जयंती साजरी करतं आणि इथून पुढेही मोठ्या उत्साहामध्ये कर्पुरी ठाकूर जयंती साजरी करण्यात येईल असा त्यांनी ठरावसुद्धा करण्यात आलेला आहे. यावेळी विविध मान्यवरांची उपस्थिती होती. तसंच 2015 साली कर्पुरी ठाकूर राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित असलेले श्री माधव भाले यांचासुद्धा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
मित्र हो, माझी विनंती आहे आपल्याला, निदान आता अधिकृत भारतरत्न झालेले असताना आता दुसरं काही रत्न म्हणू नका. आणि महामानवांना आपण जे जातीच्या पिंजऱ्यामध्ये बंदिस्त करतो, त्यांना अवमानित करतो, हे आपलं वैगुण्य आहे.
गेल्या 5 वर्षापासून या शहरामध्ये आम्ही कर्पुरी ठाकूर यांची जयंती साजरी करतो आणि 23 तारखेला 24 तारखेला त्यांची जयंती असताना अचानक टीव्हीवर लाईन आली, कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार देण्यात आला म्हणून. तर हा पुरस्कार एका समाजाला न जाता तो एक OBC कार्यकर्ता म्हणून आणि त्यांनी जो त्याग केलेला आहे मुख्यमंत्री असताना, भारतामध्ये प्रथम आरक्षण देण्याचं कार्य त्यांनी बिहारमध्ये केलं आणि 34% प्रथम त्यांनी OBC, ST, ST यांच्यासाठी आरक्षण राखून ठेवलं. म्हणजे ते भारतातील एकमेव मुख्यमंत्री असे होते की ज्यांनी गरीब गरीब लहान लहान मायक्रो समाजाचा विचार करून त्यांना आरक्षण देण्याचं चालू केलं.
भारतातील OBC आरक्षणाचे जनक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. मंडल आयोगाच्या अगोदर आरक्षणाच्या बाबतीतलं धोरण पुढं मंडल आयोगाने स्वीकारलं आणि पूर्ण भारतामध्ये लागू केलं. सक्तीच्या मोफत शिक्षणाचा कायदा त्यांनी 1977 साली प्रथम बिहारमध्ये आणला. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये तो कायदा यायला 2005 वर्ष लागली. असं महत्त्वाचं मौलिक काम करत असताना त्यांनी कुठल्याही संपत्तीचा मोह नाही ठेवला, कुठल्याही पदावर आपले नातेवाईक नाही ठेवले, आपल्या मुलालासुद्धा त्यांनी नोकरीसाठी कुठं शिफारस केली नाही, नातेवाईकांनासुद्धा कुठे नोकरीसाठी शिफारस केली नाही. अत्यंत कमी संपत्ती असलेला व्यक्ती हा या राजकारणामध्ये सक्सेस झाला, सत्ताकारणामध्ये सक्सेस झाला, कुठलीही संपत्ती नाही. आजच्या या आदर्श नेत्यांनी, आजच्या नेत्यांनी त्यांचा आदर्श घ्यावा.
आणि नाभिक समाजामधले हे सर्वात मोठे रत्न उदयास आलेले आहे.
भारतरत्न कर्पुरी ठाकूर यांचा कर्पुरी ठाकूर अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.